4 सप्टेंबर रोजी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील हे खामगाव येथे आले असता त्यांचा खामगाव नगर परिषदेत सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना चंद्रकांत पाटील म्हणाले की, नगरपालिका निवडणुकीसाठी सज्ज रहा, परंतु राज्यातील ओबीसीचे रद्द झालेले आरक्षण पुन्हा बहाल होईपर्यंत राज्यात निवडणुका होऊ देणार नाही. खामगाव येथे नगर परिषदेत सत्कार प्रसंगी बोलताना चंद्रकांत पाटील म्हणाले की, खामगाव नगरपालिकेत भाजपाची सत्ता आल्यापासून आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या मार्गदर्शनात कोट्यवधींची कामे करण्यात आली आहे. खामगाव शहराचा चेहरा मोहरा बदलला आहे. त्यामुळे येत्या काळात खामगावकर जनता नगरपालिकेत भारतीय जनता पार्टीला एक हाती सत्ता देईल असा विश्वास आहे. सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी निवडणुकीसाठी सज्ज राहा, परंतु रद्द झालेले ओबीसी आरक्षण पुन्हा बहाल होईपर्यंत कोणत्याही निवडणुका होणार नाही. ओबीसीचे आरक्षण बहाल न होता निवडणुका घेतल्यास तो ओबीसीवर अन्याय होईल. त्यामुळे ओबीसीचे आरक्षण बहाल होईपर्यंत कोणत्याही निवडणुका घेण्यात येऊ नये, असेही भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यावेळी म्हणाले. त्यानंतर नगरपालिका पदाधिकाऱ्यांच्या हस्ते चंद्रकांत पाटील यांचा श्री विठ्ठल रुक्माईची मूर्ती भेट देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी नगराध्यक्षा, गटनेते, सर्व सभापती व नगरसेवक व पदाधिकारी उपस्थित होते. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.